देवळाली प्रवरा येथील वाद लहान मुलांच्या किरकोळ कारणातून झाला होता. मुद्दाम मारहाण करण्याचा हेतू नव्हता, परंतु माजी नगराध्यक्षांना मार लागला होता. कायद्यानं त्यांना गुन्हा दाखल करण्याचाही अधिकार होता. मात्र तीनशे पन्नास जणांहून अधिक जमावानं रात्री आदिवासी वस्तीवरील लाईट बंद करून घरांची नासधूस तोडफोड करून आई बहिणींवर अन्याय करणाऱ्या नामर्दांच्या चुकीला आता माफी नाही. काय, कधी आणि कुठे यायचं ठिकाण सांगा, आम्ही तयार असल्याचा गर्भित इशारा एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी ढवळे यांनी दिला. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील आदिवासी वस्तीवरील लाईट बंद करून वाहनांची तोडफोड करून महिलांना मारहाण करण्यात आल्याच्या घटनेच्या निषेधार्थ एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी ढवळे यांच्या नेतृत्वाखाली राहुरी पोलीस ठाण्यावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मंगळवारी भरदुपारी एक वाजता रखरखत्या उन्हामध्ये आदिवासी बांधवांनी हा मोर्चा आणला होता. नायब तहसीलदार संध्या दळवी, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना याबाबतचं निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी शिवाजी ढवळे यांनी पोलीस प्रशासनावर गंभीर आरोप करत महिलांवर हल्ला करणाऱ्या आरोपींवर दोन दिवसात कारवाई करा, अन्यथा राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय.
आज जन आक्रोश मोर्चा काढला, नेमकी काय मागणी आहे?
असं आहे की आपल्याला माहिती आहे, गेल्या काही दिवसापूर्वी देवळाली प्रवरा गावामध्ये लहान लेकराच्या झगड्यावरनं एक किरकोळ वाद झाला आणि ती वाद मिटवत असताना आमच्या गावचे माजी नगराध्यक्ष माननीय सत्यजित पाटील साहेब हे वाद सोडवायला गेले असता कुणाकडून त्यांना अचानक काहीतरी लागलं आणि त्यांना डोक्याला मार लागला. मार लागल्याच्या नंतर त्यांना दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं, परंतु संध्याकाळच्या दिवशी तीनशे साडेतीनशे चारशे लोकांनी त्या भिलाहाटीमध्ये त्या आदिवासीच्या कुटुंबावरती महिला घरी असताना ज्या पद्धतीनं अमानुष पद्धतीनं हल्ला केला, महिलांची छेडछाड केली, लहान मुलींची छेडछाड केली, घराची नासधूस केली. आपण पत्रकार आहात, आपण त्या ठिकाणचा तुम्ही सर्वेक्षण केलं असेल, तिथली शूटिंग वगैरे काढली असेल, त्या ठिकाणी काय घडलेला प्रकार असेल यावरनं त्या ठिकाणी लक्षात होतं. विशेष म्हणजे पोलीस तिथे असतात. माझं म्हणणं असं होतं की नगराध्यक्षांना लागलं ही वस्तुस्थिती आहे आणि त्यांना जर शंका असेल की त्यांना जाणून बुजून कोणी मारलं असेल तर अवश्य त्यांनी फिर्याद द्यायला हवी होती, त्याच्यावरती कारवाई झाली असती. परंतु संध्याकाळी तीनशे साडेतीनशे लोकांनी जाऊन चारशे पर्यंत लोकांनी जाऊन चार महिला घरी असताना त्यांच्या घरामध्ये घुसून जो काय अनैतिक प्रकार केला, माझा आक्षेप फक्त या गोष्टीला आहे की ही अमानुष पद्धतीनं घटना आहे. मी आपल्याला तिथले काही सीसीटीव्हीचे फुटेज ऐकवले, तिथल्या महिलांचा ओरडण्याचा आवाज, तिथं घडलेला प्रकार, तिथली त्या त्या वेळेची त्या परिस्थिती काय असू शकते याच्यावरनं आपण अंदाज काढू शकतो. आणि म्हणून माझा फक्त तेवढ्याच घटनेला आक्षेप आहे की तीनशे साडेतीनशे लोकांनी घरात घुसून त्या महिलांना जी मारहाण केली, त्यांची छेडछाड केली, त्या कुटुंबाच्या सगळ्या साहित्याची जी नासधूस केलेली आहे आणि म्हणून त्या संबंधित आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे. पोक्सो सारखा, ॲट्रॉसिटी ऍक्ट सारखा गंभीर गुन्हा दाखल असताना आरोपी फरार आहेत आणि म्हणून पोलीस कुणाच्या आदेशाची वाट बघतायत आणि म्हणून या पोलीस स्टेशन आमच्या संशयाच्या भोवऱ्यात आहे आणि म्हणून आम्ही त्यांना दोन दिवसाची मुदत दिलेली आहे की संबंधित आरोपीला अटक झाली.
याप्रसंगी किरण ठाकरे, गीताराम बर्डे, जयेश माळी, डॉक्टर जालिंदर घिगे, प्रमोद बर्डे, नानासाहेब बर्डे आदींनीही मनोगत व्यक्त केली. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.